नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यंदा दसरा कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे, सरस्वती पूजन का केले जाते व कसे केले जाते याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि मी व्हिडिओच्या शेवटी सरस्वती वंदना देखील म्हणणार आहे, ती तुम्ही नक्की ऐका आणि दसऱ्याला देखील आवर्जून म्हणा. यावर्षी दसरा 2 ऑक्टोबरला आहे आणि विजय मुहूर्त दुपारी 2:27 ते दुपारी 3:14 असणार आहे. अश्विन शुक्ल सप्तमीपासून नवमीपर्यंत सरस्वतीचे शयनव्रत केले जाते. हे शयनव्रत म्हणजे काय? तर नवरात्रीतील षष्ठीला सरस्वती देवीचे आवाहन केले जाते. यानंतर सप्तमी, अष्टमी, नवमी हे 3 दिवस सरस्वती देवी शयन म्हणजे झोपलेली असते असे मानले जाते. या काळात ग्रंथवाचन, अध्ययन, अध्यापन आणि लेखन थांबवले जाते. नवरात्राव्यतिरिक्त कार्तिक शुक्ल पंचमी आणि माघ शुक्ल पंचमी या 2 तिथींनाही सरस्वतीचे म्हणजे शारदेची पूजा करण्याची प्रथा आढळते. या तिथींना पाटीपूजन, पुस्तकाची पूजा तसेच अध्ययनाच्या साहित्यांची पूजा करण्याची रूढी आहे. ज्ञानाशिवाय यश नाही. यश मिळण्यासाठी ज्ञानाला पर्याय नाही. ज्ञानप्राप्तीसाठी सर्वात आधी देवी सरस्वतीची आराधना केली पाहिजे, कारण माता सरस्वतीची कृपा प्राप्त झाल्यानंतर ज्ञानप्राप्ती कठीण नाही. तुम्हालाही माता सरस्वतीची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर दसऱ्याला तसेच वसंत पंचमीला तुम्ही सरस्वतीची पूजा नक्की करा आणि सरस्वतीची वंदना देखील म्हणा. सप्तमीपासून दशमीपर्यंत पुस्तकांची पूजा केली जाते. पूजेसाठी सरस्वतीची सुवर्णांची, पाषाणांची किंवा चित्रयुक्त मूर्ती असावी. ती चतुर्भुजा असावी. तिच्या उजवीकडील 2 हातात पुस्तक व रुद्राक्षमाळ असावी, तर डावीकडील 2 हातात वीणा व कमंडलू असावे. अशी विराजमान शोभायमान मूर्तीचे ध्यान करावे. जर ते शक्य नसेल तर दसऱ्याच्या पूजेसाठी आपण सरस्वतीचे यंत्र देखील काढू शकतो. आणि त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी आपल्या मुलांच्या हाताने सरस्वती पूजन देखील नक्की करावे. त्यामुळे माता सरस्वती प्रसन्न होऊन आपल्या मुलांना नक्की आशीर्वाद देते. आता आपण जाणून घेऊयात दसऱ्याची सरस्वतीची पूजा कशी करायची. त्यासाठी ग्रंथांची पूजा, पुस्तकांची पूजा केली जाते. यामध्ये आपण चातुर्मास, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता किंवा आपल्याकडे जे ग्रंथ उपलब्ध असतील त्यांची आपण पूजा करू शकतो. आणि त्याचबरोबर मुलांच्या पुस्तकांमध्ये जी पुस्तके किंवा जो विषय मुलांना अवघड जातो तो देखील आपण त्यांच्यामध्ये पूजेमध्ये ठेवू शकतो.
यानंतर सर्वप्रथम देवाला दिवा लावला जातो. त्यानंतर पुस्तकांवर, ग्रंथांवर हळदी कुंकू, फुले, अक्षदा वाहिल्या जातात. यानंतर सरस्वतीची नैवेद्य दाखवून वंदना म्हटली जाते, जी मी व्हिडिओच्या सर्वात शेवटी दिलेली आहे. यानंतर सरस्वती मातेला आपल्या मुलांसाठी आशीर्वाद मागितला जातो. आता ही झाली पूजा. आता ह्यानंतर तुम्ही सरस्वतीचा मंत्र, सरस्वतीची आरती किंवा वंदना म्हणू शकता.
आता आपण म्हणूयात सरस्वती वंदना.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रांवृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा माद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीमभयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरी भगवतीं बुद्धिप्रदां शारदाम्. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.